नमस्कार, मी मोहित मंदार जोशी. आपण Avirat Thoda Social तर्फे आज आपण एक विशेष अतिथी आपल्या इंटरव्ह्यूसाठी आणलाय. आज ठाण्याच्या डॉक्टर बेडेकर जोशी बेडेकर कॉलेज येथे एक विशेष व्याख्यान आयोजित केलं आहे. पूर्व आयएएस अधिकारी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शक, राजनैतिक आणि सामाजिक विश्लेषक आणि तरुणांसाठी एक मोठे मोटिवेटर असलेले असे अविनाश धर्माधिकारी जी आपल्यासोबत आहेत. तर नमस्कार सर, मला सर्वप्रथम एक प्रश्न विचारू इच्छितो की गेल्या 5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या काही घडामोडी झाल्या आहेत, त्या तसं म्हटलं तर हास्यास्पद आहे, तसं म्हटलं तर लाजिरवाण्या आहे, त्याविषयी तुमचं काय मत, म्हणजे त्याविषयी एका मतदात्याने कसं बघावं आहे, तर तुमचं काय मत?
मी गेले सर्व काळ महाराष्ट्राकडे पाहताना प्रचंड चिंतेत आहे. चिंतेपेक्षा माझा जास्त योग्य शब्द आहे तीव्र दुःख. मला वाटतं की ज्या महाराष्ट्राचं काम देशासमोरच्या प्रश्नांची उत्तरं मांडायची, देशासमोरच्या प्रश्नांना स्वतःच्या स्वतंत्र प्रतिभेतून मार्ग दाखवायचा, त्याऐवजी महाराष्ट्राची एकूण सामाजिक, सांस्कृतिक आणि या दोनामुळे राजकीय पातळी इतकी खालची झाली की एकदा चॅनल तर बघवतच नाही. आणि त्यामध्ये बुवा काही महाराष्ट्र आणि देशाच्या बद्दलची काही विजन मांडली जाते, होणारी चर्चा त्यावर होतीये. प्रसंगी समजा कोणी दोन व्यक्ती असू द्या, संघटना असू द्या, पक्ष असू द्या, मतभेद साहजिक आहेत, पण अरे कशावरचे? तर त्यामुळे माझ्या मनात पुन्हा पुन्हा एखाद्या कवितेच्या गाण्यासारखी येणारी ओळ आहे की महाराष्ट्राला सध्या झालंय तरी काय, अशी माझी सध्याची काळजीची स्थिती आहे. आता याला उत्तर शोधण्याचं काम माझं म्हणणे माझ्या सहित, तुझ्या सहित आपल्या प्रत्येकाचं. आणि एका बाजूला आता राज्यामध्ये निवडणुका होऊ घातल्या आहेत, म्हणून मी म्हणेन की पहिली तर गोष्ट, मतदान हे पवित्र कर्तव्य आहे आणि ते एका शुद्ध मनाने प्रत्येक नागरिकांनी केलंच पाहिजे. मी म्हणणार आहे की ते करताना उमेदवार, त्याचं चारित्र्य, त्यांनी आजपर्यंत काय समाजाची, देशाची सेवा केली, ट्रॅक रेकॉर्डिंग, आणि मग ज्याला विचार करायचा आहे त्यांनी पक्ष, विचारधारा, सरकार, सरकारने मांडलेला कार्यक्रम, पण मतदान 100% केलंच पाहिजे. मतदान विशेषतः खास जो सुशिक्षित मध्यम वर्ग आहे हा सुट्टीचा दिवस समजतो किंवा तो राजकीय प्रक्रियेबद्दल इतका स्केप्टिक असा इंग्लिश शब्द आहे, जरा मराठी बोचरा आहे त्याला शब्द, मराठी शब्द तुच्छतावाद, की जणू नाही सगळं राजकारणच बेकार आहे, सगळेच बेकार आहे, राजकारण म्हणजे सगळं भ्रष्टाचार, राजकारण म्हणजे सगळी गुंडागर्दी, तर माझ्या एकट्याच्या मताने काय होणार आहे टाइम्स अयोग्य आहे हे विचार. त्यामुळे मतदान केलंच पाहिजे. एक जे अत्यंत अर्थपूर्ण पण बोचरं वाक्य लोकशाहीबद्दल बोललं जातं, in democracy people get the government that they deserve. लोकशाहीमध्ये लोकांना लायकीप्रमाणे सरकार मिळतं. तर मग नागरिक म्हणून आपलं पण काम आहे की आपल्याला चांगलं सरकार मिळण्याची आपली लायकी आहे हे मतदानातून दाखवून दिलं पाहिजे.
आपले आता एक तरुण म्हणून आपल्या माझ्यासारखे अनेक तरुण स्पर्धा परीक्षांचे परीक्षार्थी आहेत, ते येत्या काही वर्षात महाराष्ट्र राज्य किंवा सेवा त्यांच्यासाठी पुढे भवितव्य कसं असेल शासनाचं, म्हणजे शासनात सेवा करण्याचं भवितव्य कसं असेल त्यांच्यासाठी?
मला वाटतं की शब्दामध्ये ते उलट सोपं आहे. म्हणजे माझं म्हणणं आहे, आज ज्या तरुणांना अभ्यास उत्तम करून स्पर्धा परीक्षा देऊन महाराष्ट्र किंवा भारताच्या शासनात जायचं, त्यांचं काम आहे लोकांवर निष्ठा. ती लोकांवरची निष्ठा संविधानामध्ये त्याची रूपरेषा आखण्यात आली. आणि एकदम दोन सोपे शब्द मी कायम सांगतो, माझे म्हणणे सोपे आहेत, ते म्हणजे अधिकारी पाहिजे स्वच्छ आणि कार्यक्षम. हे दोन्ही पाहिजे त्याच्याकडे, स्वच्छ आणि कार्यक्षम. तर मग माझ्याकडे जे काम मी करतोय त्याच्यात मी या स्वच्छ आणि कार्यक्षमाला शब्द वापरतोय कार्यकर्ता अधिकारी, की मी महिन्याच्या 1 तारखेला पगार घेणारा, पण मी या महाराष्ट्राचा किंवा भारताचा मी पूर्ण वेळचा कार्यकर्ता आहे, अशा भावनेने, दुसरी भावनेने नाही चालणार, अशा पद्धतीने मेथड जो काम करेल असा एक एक अधिकारी म्हणजे देशाची संपत्ती आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या तरुणांना मी म्हणेन की ती नुसती नोकरी नाही, स्वतःला असे काही घडवलं पाहिजे की ज्यामुळे आपण अशी देशाची संपत्ती बनवू.
आता आपण मगाशी जसं वर्णन केलं की महाराष्ट्राच्या आणि देशाच्या ओव्हरऑल राजकारणाची जी परिस्थिती, त्यातून तरुण बरेच डिटॅच होतात, त्यांना इच्छा होत नाही राजकारणाची, किंवा जरी ते त्यांचं काही मत असेल तर ते फार निगेटिव्ह मत असतं साहजिकता, कारण ते एकच प्रकारच्या नॅरेटिव्हला काय म्हणतात सामोरे जातात, त्यामुळे त्यांना तीच तीच गोष्ट सारखी कोणाला पडली जाते. तर मग त्या अशा निगेटिव्ह आणि डिटॅच झालेल्या मानसिकतेला तुम्ही काय, त्या तरुणांनी कसं हे करावं, त्यातून कसं?
ॲक्च्युली मी तर म्हणतो की ही तथाकथित निगेटिव्हिटी किंवा जी काही तू मानसिकता म्हणतोयस ही जबाबदारीपासून पळ काढण्याचा उद्योग आहे असं मी स्पष्ट करते की हा आहे का नाही, माझा देश आहे का नाही, आणि देश म्हणजे लोक, म्हणजे माझे आहेत का नाही. आणि राष्ट्रीय जीवनाचे जी वेगवेगळे अंग आहेत त्यातलं राजकारण एक महत्वाचं अंग आहेच. तर आज जर ते वाईट असेल तर उद्या ते नीट करण्यात माझा खारीचा कमी ना पाहिजे ना म्हणतात. मी त्याला म्हणालो की खारीचा म्हणजे निदान मतदान, आणि तुला जर वाटलं की हे चित्र चांगलं नाहीये तर तुझ्या परीने ते बदलायला कर नका. तेव्हा पळ काढणे हा नाही त्याला उपाय, उलट आहे सक्रिय होणे की ज्यातून एक प्रकारचा राजकीय व्यवस्थेवर विधायक दबाव तयार होईल तरुणांच्या शक्तीचा. उलट आहे की जेव्हा तरुणांची शक्ती जागी झाली तेव्हा तेव्हा देशामध्ये फार मोठं परिवर्तन घडवून आणलं असं मुळी जगाचा इतिहास.
आत्ताच गेल्या काही दिवसांमध्ये एक समिट झालं होतं, तिकडे तुम्ही वक्ते म्हणून गेला होतात. तिकडे तुम्ही असं वक्तव्य म्हणजे एका डिस्कशनमध्ये तुम्ही असं म्हटलं होतं की हिंदूंसाठीचा जो काळ आहे ते आता वाईटाची पराकाष्ठा आता होऊन गेली आणि आता पुढे पुढे जो काळ येईल तो पॉझिटिव्ह असणार आहे आपल्यासाठी, सकारात्मक असणार आहे. तर मग ते थोडं इलॅबोरेट करा ना.
हे माझं ऐतिहासिक आकलन म्हणतो मी त्याला की देशावर सतत आक्रमण होतच होती, पण 8व्या शतकापर्यंत आपण ती सर्व आक्रमणं त्यांचे पराभव पण करू शकतो, आधी प्रत्यक्ष लष्करी पण. पण मुख्य म्हणजे तिथपर्यंत आलेले आक्रमक या इथले बनले, त्यांनी हा देश, ही संस्कृती, इथल्या भाषा, इथला जो अतिशय व्यापक, सहिष्णू आणि सर्वसमावेशक आहे असा धर्म विचार त्यांनी स्वीकारला. पण 8व्या शतकापासूनची त्यांचं नाव आहे इस्लामी आक्रमण. त्याचं एकदम सोपं कारण हे, कारण जो आक्रमक येत होता तो सांगतोय की मी आक्रमण इस्लामच्या नावाने करतोय, आणि पुढे आलेलं त्याला युरोप म्हणा, ब्रिटन म्हणा अथवा ख्रिश्चन, या शक्तींनी इथला देश, इथली संस्कृती जी हजारो वर्ष ती खतम करायची. तसं 1000 वर्षाचे तो लढा आहे. तर मला माझं ऐतिहासिक आकलन हे सांगतं की या लढ्यामध्ये भारत देश, भारतीय संस्कृतीमुळे टिकली आणि आता पुन्हा एकदा तिने एका सार्वभौम राष्ट्राचा आकार धारण केला. शिवाय लोकशाही संविधानाच्या द्वारा आधुनिकता पण स्वीकारली आहे, आत्मा टिकून. म्हणून हे माझं आकलन की इतिहासाचं चक्र आता आपल्या बाजूने फिरते. आपलं फक्त काम आहे की प्रत्येकाने ते अधिक सशक्त करायला पाहिजे.
दादा, म्हणजे कालचक्र आता बदलेल तर त्यात हिंदूंचा म्हणजे हिंदूंचा स्वभाव कसा असायला हवा आणि हिंदूंचा विचार पद्धती कशी असायला हवी?
मी तर म्हणेन की हिंदू असण्याचा जो मुख्य आशय आहे ना, की जो या देशाची सनातन अशी जी संस्कृतीची आहे, तोच मुळी अतिशय उदार, अतिशय सहिष्णू आणि सर्वसमावेशक आहे. आणि माझं म्हणणं आहे की तो उदार, सहिष्णू आणि सर्वसमावेशक आहे कारण त्याला विविधतेतून एकता कळली की हजारो वर्ष आपण सर्व प्रकारच्या विविधतेचा आपण स्वागत करतो, सन्मान करतो, कारण ती मुळाशी असलेली एकात्मता कळली आहे, ज्याचं वेदातलं the best विधान आहे, एकम सत विप्राह बहुधा वदंती. तो माझं म्हणणं आपला आत्मा आहे, तो कायम ठेवून नवं रूप धारण करणं, की जे माझं असं म्हणणं आहे की ते मला कळलंय की आपल्या संस्कृतीच्या रचनेत ती मूलभूतच मांडणी की मूळचा आत्मा कायम ठेवून पण काळानुसार नवे रूप कसं धारण करायचं, हे मी म्हणेन की हिंदूच्या हिंदूपणाचं मुख्य काम आहे.
धन्यवाद सर. आज आपल्याकडे वेळेचा अभाव असल्यामुळे आपल्याला सर त्यांना पण आता व्याख्यान सुरू होईल, त्यामुळे आपल्याला वेळेचा अभाव आहे. तर पुन्हा एकदा आपण भेटू आणि असेच बरेच प्रश्नांचा डिस्कशन करत राहू. आज तुम्ही आम्हाला वेळ दिला त्यासाठी धन्यवाद.